साहेब,
हे बघा, तसलं काही काम नव्हतं आमचं तुमच्याकडे. आम्हाला तुमच्याशी काही महत्वाच्या विषयावर बोलायचं होतं.
माझ्याशी आणि महत्वाचे विषय असेल?
हा हा, तुझ्याशीच. इथं बोललं तर चालेल?
हा, चालेल चालेल ना साहेब, बोला ना, काही बोलायचं आहे.
ते काय आहे, मी एक प्रसिद्ध बिल्डर आहे. हे आमचे जावई. आमच्याकडे खूप संपत्ती आहे. यांच्या लग्नाला गेली 10 वर्ष झाली, परंतु अजूनही याला मुलं बाळ झाली नाही. म्हणून
तर मग काय तुमच्या पोरीला हा पोरगा करून देईल? हा काय ग्रामपंचायतचा साडो?
हे मिस्टर, हे बघा, तोंड सांभाळून बोला. आम्ही सभ्य माणसं आहोत, तेव्हा आमच्याशी बोलताना सभ्यतेनंच बोलायचं.
म्हणजे आम्ही का बदनाम आहोत का? अरे मी सुद्धा रिटायरमेंट पोलीस आहे, का गंमत हो का?
असाल असाल तुम्ही काही, त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाहीये. सदाशिवराव, तुम्हाला स्पष्ट सांगायचं झालं तर तुमच्याकडे एक बाळ आहे. तो बाळ तुमच्या रक्ताचा नाही, तो बाळ हवाय आम्हाला.
काय म्हणाला साहेब? म्हणजे माझं बाळ तुम्हाला हवंय? नाही नाही साहेब, मी नाही देणार साहेब बाळ. मी नाही देणार, कुणालाही नाही देणार साहेब माझं बाळ.
ही सदाशिव, हे बघ, तो मुलगा तुझ्या रक्ताचा नाहीये, म्हणून तो आम्हाला तू दत्तक म्हणून दे. आम्ही दत्तक म्हणून घेऊ त्याला.
पण साहेब, मी माझं बाळ तुम्हाला देऊ आणि मी काय करू साहेब? नाही साहेब, तुम्ही जा इथून. मी माझं बाळ कुणालाही देणार नाही साहेब, मी कुणाला देणार नाही माझं बाळ.
हे बघ सदाशिव, खरं सांगायचं म्हणजे ते बाळ तुझ्या रक्ताचं नाहीये, ते खरं तर आमच्या रक्ताचं आहे. माझ्या मुलीला लग्नापूर्वी झालेलं ते बाळ आहे. समाजाच्या भीतीपोटी तिनं एका कचरा कुंडीत टाकून दिलं होतं, परंतु ते बाळ आज आम्हाला हवंय.
वा साहेब वा, जेव्हा आवश्यकता नव्हती तेव्हा फेकून दिलं आणि आता त्या बाळासाठी आला तुम्ही. वा, श्रीमंत माणसांचा श्रीमंत नाही, आम्ही देणार नाही, ते नाही देणार आम्ही.
हो हो, हे बघा, त्या बाळाची माझी पत्नी खूप रडते हो त्याच्यासाठी. तिला जर तिचं बाळ मिळालं नाही ना तर ती मरून जाईल. तिचं बाळ तिला द्यावं.
काय म्हणाला? मरून जाईल ती, मरून जाईल ती. अरे आता माया उघडून आली का तिची? आता आली तिची माया उघडून. आणि त्यावेळेस कुठे गेली होती तिची माया? ज्यावेळेस त्या बाळाला जन्म दिलाय आणि फेकून दिलाय कचऱ्याच्या ठिकाणामध्ये. साहेब, खर तर मी त्या बाळाला मारणार होतो साहेब, मारणार होतोय मी त्या बाळाला. पण माझ्यातील माणुसकी जागी झाली आणि मी त्या बाळाला जीवनदान दिलं साहेब. मी त्या बाळाला वाढवलंय, मी त्याला लहानाचं मोठं केलंय साहेब. आणि आज आला 10 वर्षांनी म्हणे बाळ हवा. कशाला? घराण्याला वारस म्हणून, वंशाचा दिवा म्हणून.
साहेब, त्याच्या शरीरात जे रक्त सरसते ना, ते माझ्या घामाचं आहे, माझ्या कष्टाचं आहे, माझ्या मेहनतीचं आहे साहेब. जा साहेब इथून, नाही गेला तर तांगड्या तोडीन, पण मी माझं बाळ कुणाला देणार नाही.
कुणाजवळ काय बोलतोस याची जाणीव आहे का तुला? हे बघ, कुठल्याही परिस्थितीत ते बाळ आम्हाला हवंय. कोर्टात जाईन, सरकारी दस्तऐवज तयार करेन, वेळ प्रसंगी DNA taste करायला लावेन, पण ते मूल आमच्या रक्ताचं आहे हे मी सिद्ध करेन. तरी तू मानला नाहीस ना, तुझ्यावर चोरीचा आड घालेन, तुला खडी फोडायला पाठवेन, पण तुझ्यापासून ते बाळ घेऊन गेल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. जा प्रशांत.